भारताच्या गानकोकिळा लता दीदी मंगेशकर यांनी असंख्य गाणी गायली. त्यांचा तो गोड, सुरेल आणि सुंदर आवाज सर्वांनाच भावून टाकतो, सर्वांनाच आवडतो आणि म्हणूनच त्यांना गानकोकिळा, भारताची गानकोकिळा असं संबोधलं जातं. आणि असंच मला त्यांच्याविषयी लिहावंसं वाटलं, म्हणून मग मी दीदी तुम्ही होता भारताची शान हे मला सुचलेलं त्यांच्याविषयी. चला तर मग ऐकूया. अं, गात होता तुम्ही हो, गात होता तुम्ही भारताचं गाणं, गात होता तुम्ही भारताचं गाणं, दीदी तुम्ही होता भारताची शान, लता दीदी तुम्ही होता भारताची शान, गात होता तुम्ही ऐकत होतो आम्ही, गात होता तुम्ही ऐकत होतो आम्ही, दीदी तुमचं ते होतं कोकिळ गाणं, दीदी तुमचं होतं ते कोकिळ गाणं, गात होता तुम्ही ऐकत होतो आम्ही, गात होता तुम्ही भारताचं गाणं, दीदी तुम्ही होता भारताची शान, भारताची शान, भारताची शान, भारताची शान.